शुभ सकाळ मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, फायनली तो दिवस आलेला आहे आगमनाचा. आणि बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच आपण वर्षानंतर आपण एक वाट बघत असतो. 365 दिवस आपण वाट बघत असतो मित्रांनो. <coughs> 2 दिवस तर झालेले आहेत आपले तयारी बियारी करून. आता नाही दाखवणार, ते नंतरच दाखवणार. तसं पण बॅकग्राऊंडमध्ये दिसतच आहे. जो एक उत्साह असतो, एक मनातली भावना असते की कधी दिवस येतो ह्या गणपती बाप्पाचा, तो दिवस आलेला आहे. म्हणजे आपण आगमनाला जाणारच आहे, घ्यायला जाणार आहे गणपती बाप्पाला. मस्त बॅकग्राऊंड आहे, एक मस्त एकदम देवाचे गाणे लागतात आणि एकदम मस्त सुख वाटतं यार, जाम भारी वाटतं, फिलिंग फुल ढगात आहे. नंतरच सिनेमॅटिक आहे. जेव्हा bappa येईल ना तेव्हा शोभा वाढेल ह्या मकराची, ह्या डेकोरेशनची, जाम भारी होईल, जाम भारी होईल. आता थोडे जरा मी तर टी शर्ट घातलेलं आहे, आता थोडे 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 पब्लिक येतातच आहेत. तोपर्यंत मी आधी लगेच इंट्रो बनवून घेतला. मी जरा जेवढं आहे तेवढं मनातलं बोलून घेतलं. मी तुम्हाला एक टी शर्ट दाखवतो ह्यामध्ये. तर मित्रांनो, आम्ही जरा एक टी शर्ट रिव्हील करतो. म्हणजे टी शर्टमध्ये आमच्यामध्ये आम्हाला एक जी डिझाईन मला आवडलेली आहे ती मी सगळ्यांना दाखवली आणि मला त्याच्यामधलं काय काय आवडलं ते मी दाखवतो. लोगो आहे. अरे आवाज, ए गोलू जरा आवाज कमी कर. लोगो तर कॉमनच दिला, म्हणजे जास्त काही डिझाईन लोगोमध्ये नाही दिली आहे. आणि खरंपासून आधी बाप्पापासून जेव्हा श्री गणेशा करतो तेव्हा पण आपण सुरुवातीपासूनच करूया. मस्त की श्री गणेशाचा फोटो आहे, ते आहेत विराजमान, म्हणजे आपली kokan कन्या, कोकणी माणसाची स्वस्तातली आणि टायमिंगवर येणारी kokan कन्या आहे. आणि आपली नारळाची झाडंसुद्धा आहेत. आणि हे मेन आहे की विमान जे डायरेक्ट सिंधुदुर्गामध्ये उतरू शकतो किंवा गोव्यावरनं पण उतरू शकतो. आणि एक छोटंसं असं मंदिर आहे, ते आहे म्हणजे ratnagiri चं गणपतीपुळेचं गणपती मंदिर. आणि त्याच्यानंतर बाजूलाच समुद्र आणि होडी दाखवले. जाम भारी वाटतंय, जाम भारी, म्हणजे पूर्ण जो हिरवळ आहे ना जाम भारी वाटतंय. आणि इथे आहेत आपल्या राजमुद्रेमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्या खाली मस्त की ST आहे, लाल परी, जी पहिल्यापासून आपण जे प्रवास करत आलेलो आहे. आणि सुंदर माझं kokan, वा, ही तर कन्सेप्ट जामच भारी वाटली मला तर. म्हणून ह्याच्यामध्ये काय छोटे छोटे गोष्टी आहेत ना, मला ते खूपच आवडल्यात. आणि इथे नारळ आहे, जो काही आपल्याला आपल्या देवांसाठी आपल्याला सरकारचा नारळच ठेवावा लागतो कोणत्याही गोष्टीपासून. आणि त्याच्यानंतर आपण येतो कोकणी माणसाचा राजा माणूस म्हणजेच हापूस. आणि हापुसाच्या खालीच येतं मस्तपैकी एक घर येतं, लाल मातीचं कौलारू घर, जाम भारी वाटतं. आणि हिरवळ, हे गेट, कुंपण विंपन वगैरे जाम भारी वाटतंय. ते एक ही एक जी खिडकी आहे ना, जी निळीवाली, ही सगळ्यांच्या घरात कॉमन असते. एक जाम भारी वाटते हे घर. पूर्ण कोणत्याही कोकणात जावा, ही अशी घरं जी कॉमनच आहेत, जाम भारी वाटतं. पाठी फिरे.
आणि त्याच्यानंतर येतो ganpati स्पेशलमध्ये विसर्जनाचा भाग, तो आहे पाठी ठेवला आहे. मस्त की हिरवळच आहे आणि जी ganpatibappa एकदम लाईनीमध्येच उभे आहेत, एक जाम भारी वाटतंय. आणि त्याच्यानंतर येतो ताम्हाणे गावचा विघ्नहर्ता, म्हणजेच आमच्या गावाचा म्हणजे आपल्या गावाचा विघ्नहर्ता, म्हणजे असं नाव दिलं, जास्त असं हे नाही, फक्त एक वाटलं असं की टी शर्टवर हे टाकावं आणि मस्त फॉन्ट बिंट वगैरे मस्त जाम भारी वाटते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा, प्रतिपदे चंद्रलेखेव वर्धिष्णू विष्णू वंदिता सहस्रुनो विशेषा मुद्रा भद्राय राज्यते. थोडंफार काही चुकलं असेल तर माफ करा. आणि अशी आपली राजमुद्रा आहे. आणि असा काही गेटअप आहे मी दाखवणार नाही आहे. आणि इथे सगळे आपले व्हिडिओ बांधलेले आहेत. निघायचं आहे, आलेले आहेत म्हणजे थोडी थोडीफार येतच आहे, कारण वाजलेले आहेत 10:15, थोडा 11-12 आहे आणू ganpatibappa.
अरे
आणि
पहिलाच गाडा त्याला नंतर टेन्शनच नको.
हे तुला टी शर्ट नाही दिले आहेत, मग घेऊन ये.
दिलाय.
अण्णा याला नको आहे टी शर्ट, अण्णा टी शर्ट नको याला, घेऊन ये.
हाय. अरे पाहिजे काय येणार काय तुमच्यासारखा भैया वाटलो काय मी?
मग कशाला मग ही घालतात, मग ही भाई येणार आहेत कुठे गावी?
दरवर्षी गणपतीला गावी आहे.
काय नाही गावी आहेत आता.
अरे सारवान करत होतो घरात, ते आता घालून येतो मी.
मग आता टी शर्ट कुठे आहेत बघ, सगळ्यांनी घातले. आणि तुझा कुठे आहे?
Wait wait man wait.
भैया बनतोयस की? मस्त की आपली संपदा डिझाईन करते, रांगोळी चालू आहे. अरे ganpati यायला झाले.
Bye. इकडे ब्लॉग
तू हसतच राहा फक्त, तू कोण हात लावणार? जेव्हा माहोल वाटतो ना यार, जी कौलारू घर, मला तर कौलारू घर जामच आवडतं. आणि लाल मातीचे घर म्हणजे हे घर जामच आवडतं फोटोसाठी. आणि हा जो जाम भारी वाटतं, सीनच सही वाटतो. ढग, हिरवळ झाड, कौलारू घरं, खाली लाल माती, जाम भारी. आणि हे एक काय असेल ते सांगा कमेंट करून.
झाली पूजा वगैरे झाली हा? झाली ना?
तर मग मित्रांनो आता आम्ही लोक सगळे निघालेलो आहे केक करून ganpati आणायला.
ganpati आणण्यासाठी. आमचा ganpati हा शेजारच वाडीतच आहे, तर आम्ही हा जवळच आहे.
जवळच आहे,
तर सर्वजण आम्ही आता मिळून चाललोच आहे.
सगळे निघालेलो आहे.
ही गाडी आमची पाठीमध्ये दिसते, ते आमच्या पुतण्याची आहे, म्हणजे ह्याचीच
काय म्हणलं, किती दिवस सुट्टी काढल्या? 7-8 दिवस पण झाले ना.
एर्टिका.
उद्या जाणार कधी?
हा.
जाणार मी ganpati.
तर मित्रांनो आता आम्ही लोकांनी परत आलेलो आहे इथेच गेल्या टायमाला जिथे आपण कालच पण नागोबा घ्यायला आलेलो तिथेच.
All the same.
गावलं.
Ganpati Bappa
Morya.
आता फाट फूट फूट आम्ही अशा प्रकारे बार वाजवणार आहे आणि हे बार.
morya.
मंगल मूर्ती.
morya. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
कुठलं इकडलं?
morya morya.
अरे त्याने एवढे सगळे व्हॉट्सअपवरती पाठवले ते तरी बोला.
एक रुपयाचा चिंगम.
ganpati आमचा सिंगम. तर मित्रांनो, पावसाने हजेरी लावली आणि morya
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
morya. तर ganpati bappa आगमनाला पावसाने पण हजेरी लावलेली आहे. थोडं झाडाखाली थोडे थांबलेत एकाच छत्रीमध्ये सगळेजण. आणि आम्ही लोक पाऊस, मी बॉम्ब फोडण्याच्या ह्याच्यामध्ये पाऊसच आलाय, आम्ही पण थांबलो.
बॉम्ब फोडून घेऊया.
<laughs>
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. ganpati आला, ganpati आले.
ganpati आले, ganpati आले.
नाही लागत आहे. नाही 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 लागत आहे. नाही नाही.
Ganpati Bappa.
Morya.
पावळीच नाही बाहेर.
हा.
Ganpati Bappa
Morya,
मंगल मूर्ती
morya.
तिकडनं तुम्ही हात घाला.
बस.
थोडं पाठी बघा आधी. जाऊ दे चव्हाण, थोडं पाठी पाठी जाऊ दे थोडं.
ये थांब, झालेलं बोलू दे.
ह्या वेळेला जानवं नाही दिलं. देवळातून जानवं येतं ना.
हा, इथं आम्हाला भेटलं काय माहिती नाही.
ह्या वेळेला नाही आलं.
तर माझ्याकडे काय आले, तीन आलेत ना, दादाचा, माझा आणि तुमचा.
हा.
हा.
तर मित्रांनो, bappa विराजमान झालेले आहेत. आता आपलं सिनेमॅटिक दाखवूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
तर मित्रांनो, आता आपले bappa विराजमान झालेले आहेत. बघू शकता तुम्ही लोक, एकदम भारी वाटतंय. आणि आता करत चालू करणार आहे पूजा.
चरण कमल ज्याचे अतिसकुमार, म्हणजे फक्त गणपतीची चरणाची पूजा ही महत्वाची. कुठे गेलास तरी गणपतीचे पायच पुढे असणार. हां, दोन्ही पाय बघ, म्हणजे गणपतीच्या पायाचे चरण, चरण म्हणजे पाय, चरणाची पूजा करायची असते.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
भट आहे सुना, फक्त ती अशी रिबीन बांध ना अशी कोणती तरी. <laughs> हा. तर मित्रांनो, आता पूजा पण झाली आहे, आरती पण झाली आहे. थोडंसं असं नैवेद्य दाखवत आहे. आता मेन घरी काय चालू आहे, घरात कोणती गडबड चालू आहे ते बघूया. तर मित्रांनो, आमच्याकडे मोदक झालेले आहेत, कारण मी पूजा करायला गेलेलो, त्याच्यामुळे आईने पटपट पटपट जेवण बनवलेलं आहे. पापड झालेले आहे आणि खडोळी पण केलेली आहे, त्याला मिरची.
मोदक झाले ना?
मी आता पूजा करायला गेलेलो आम्ही तिथे.
झाली पूजा?
झाली, आरती पण झाली.
नाही दाखव, नाही दाखवलं.
दाखवलं.
बरं झालं, एखादा तर भाग्य मिळाला.
तर मग मित्रांनो, आता आम्ही लोक निघालो. गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, आता करायची आहे गाडीची पूजा. तर सगळे आमच्या घरातले सगळे लोक निघालेलो आहे. पद्धतशीर कार्यक्रम तिसच बरोबर आहे.
पूजा पण झाली आहे, मोठ्या पण काम झाले आहे. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचं आणि आपण जेवायला चालू करायचं. तर मित्रांनो, गणपती बाप्पा जेवण झालेले आहेत आणि आता आम्ही लोक सगळे जेवायला बसलो आहे. ना.
हां, आमच्या घरी आज गणपतीचा उत्सव, म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी, परंतु आम्ही mumbai वरून आल्याच्या नंतर हे असं आम्ही एकत्रच सगळेजण जेवण करतो. हे बघा आमची पद्धत प्रत्येकाची.